लेखणीची धार आणि जनतेचा आधार आपल्या आवडीच न्यूज चॅनल आज आज की तेज तेज खबर खबर आयुष्यमान मध्ये आरोग्य शिबिर संपन्न भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी रेंदाळ यांच्या वतीने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते या कार्यक्रमाचे उद्घाटन हातकणंगले विधानसभा आमदार श्री अशोकराव यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी रेंदाळच्या लोकनियुक्त सरपंच सौ सुप्रिया ताई पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य श्री विलासराव खानविलकर सर भाजपा हुपरी मंडळ अध्यक्ष श्री सुभाष गोटखिंडे श्री पोपट पुजारी ओबीसी जिल्हाध्यक्ष भाजपा माजी सरपंच विजय माळी सन्माननीय मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आमदार अशोकराव माने बापू यांनी कार्यक्रमाचे कौतुक केले प्रत्येकाने आपले आरोग्य सांभाळले पाहिजे निरोगी आयुष्य हीच खरी संपत्ती आहे आपली नियमित आरोग्य तपासणी सर्वांनी केली पाहिजे त्यासाठी कशा प्रकारची आरोग्य शिबिर आयोजित करणे आवश्यक आहे असे प्रतिपादन त्यांनी केले या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे श्री विलासरावजी खानविलकर सर यांनी शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री सुभाषजी गोडखिंडे यांनी तर सूत्रसंचालन श्री शीतल पोद्दार सर यांनी केले या संपूर्ण कार्यक्रमाचे मुख्य आयोजन श्री मानसिंग पाटील यांनी केले तसेच श्री नितीन पाटील श्री दीप संदीप कर, करडे श्री विक्रम खानविलकर श्री संदीप मोहिते श्री संदीप पुजारी श्री शहाजी पाटील श्री काशीलिंग पुजारी सो पुष्पांजली दैव श्री उमाजी तांबे श्री संतोष घोडेस्वार श्री बाबासाहेब शेळके श्री अशोक महाजन श्री संदीप खिरकर खिरडकर श्री अश अक्षय पाटील आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे योगदान दिले या कार्यक्रमाला रेंदाळ ग्रामपंचायत स्टाफ अथायू हॉस्पिटलची टीम आरोग्य मित्र श्री संदीप प्रदीप घोडेस्वार यांनी विशेष सहकार्य केले यावेळी श्री भरत पाटील तालुका पंचायत मान, माननीय सभापती महावीर पाटील स पार्वती निकम वहिनी श्री राजकुमार नाईक पत्रकार बंधू आणि रेंदा गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित